प्रसिद्ध शायर साहिर लुधियानवी यांनी ताजमहालबाबत एक शेर म्हटलाय, तो असा की एक शहंशाह ने दौलत का सहारा लेकर हम गरीबों की मोहब्बत का उडाया है मजाक. मुघल बादशाह शहाजहानने आपली प्रिय पत्नी मुमताजच्या स्मरणार्थ हा भव्य दिव्य ताजमहाल उभारला. यासाठी तब्बल 22 वर्ष लागली आणि 3.5 कोटी रुपये इतका खर्च आला. आज हाच ताजमहाल जगातील 7 आश्चर्यांपैकी एक आहे. पण मुमताजचं निधन कसं झालं हे किती जणांना माहिती आहे? 17 जून 1631 रोजी आपल्या 14व्या प्रसूतीवेळी पोस्टपार्टम हॅमरेज म्हणजेच मुलाला जन्म देताना अतिरक्तस्राव होऊन मुमताज मरण पावली. आपल्या पत्नीला जो त्रास झाला तो इतर कोणत्याही स्त्रीला होऊ नये यासाठी आपण लोकांना काहीतरी वैद्यकीय सुविधा पुरवायला हवी असा विचार त्यावेळी शहाजहानच्या डोक्यात का आला नसावा? इतकं सगळं असून ताजमहालला प्रेमाचं प्रतीक म्हटलं जातं, मग मुंबईतल्या टाटा हॉस्पिटलला प्रेमाचं प्रतीक का म्हटलं जात नाही? आता तुम्ही म्हणाल प्रेम, प्रतीक, हॉस्पिटल ही नक्की भानगड तरी काय? पण एका अतिश्रीमंत माणसाने मुंबईत जगप्रसिद्ध Tata Memorial Hospital उभारून आपल्या सर्वांसमोर खऱ्या प्रेमाचं एक उदाहरण ठेवलंय. त्यांचं नाव सर दोराबजी टाटा. आपली प्रिय पत्नी कॅन्सरने मरण पावली आणि आपल्या पत्नीने जो त्रास भोगला तो इतर कोणाच्याही वाट्याला येऊ नये यासाठी इतका भव्य हॉस्पिटल उभारणारे दोराबजी आज अनेकांना माहीत नाहीत, हेच दुर्दैव आहे. हे हॉस्पिटल आज आशियामधलं सर्वात मोठं कॅन्सरचं हॉस्पिटल आहे. आज valentine डेच्या निमित्ताने आम्ही टाटा दाम्पत्याच्या या सुंदर लव्ह स्टोरीचा खास व्हिडिओ तयार केला आहे. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. सर दोराबजी टाटा हे नाव अनेकांनी क्वचितच ऐकलं असेल, पण Jamshedji tata, JRD tata, Ratan tata यांच्या व्यतिरिक्त हे असं नाव होतं ज्यांनी टाटा या आडनावाचा वारसा कायम राखला. भारताच्या पहिल्या ऑलिम्पिक टीमला विदेशात पाठवण्याचा संपूर्ण खर्च दोराबजी यांनी केला होता. यानंतर त्याच हॉकी टीमने भारताला पहिलं गोल्ड मेडल मिळवून दिलं. एकदा बिझनेसच्या कामानिमित्त म्हैसूरला गेले असता त्यांची भेट झाली लेडी मेहरबाई भाभा यांच्यासोबत. इथेच त्यांची love story सुरू झाली आणि अवघ्या वर्षभरातच दोराबजी टाटा आणि मेहरबाई यांनी लग्न करण्याचा निर्णय केला. लग्न सुद्धा त्याच दिवशी झालं जेव्हा संपूर्ण जग प्रेम दिवस साजरा करतं, तो म्हणजे valentine डे, 14 फेब्रुवारी 1897. आता लग्न झालं, आपल्या पत्नीला काहीतरी अनोखं गिफ्ट द्यायचं असं दोराबजी यांनी ठरवलं आणि त्यांनी मेहरबाई यांना दिला कोहिनूरपेक्षा 2 पटीने मोठा 245 कॅरेट आणि तब्बल 1 लाख पाऊंडचा हिरा, ज्याचं नाव होतं जुबली डायमंड. लंडनच्या ज्या कारागिरांनी हा हिरा तयार केला होता त्यांची इच्छा होती की हा हिरा ब्रिटनच्या राणीच्या मुकुटावर असावा, पण टाटा यांनी आधीच इतकी मोठी रक्कम देऊन हा विकत घेतला आणि मेहरबाई यांना भेट म्हणून दिला. मेहरबाई यांच्याबाबत सांगायचं झालं तर त्यांनी सर्वत्र भारतीय संस्कृतीचा प्रसार केला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. महिला सशक्तीकरण, मातृसत्ताक पद्धती अशा अनेक गोष्टींसाठी त्यांनी पुढाकार घेतला. इतकंच काय तर त्या जगात कुठेही जायच्या तरी साडी परिधान करूनच जायच्या. मेहरबाई या उत्तम टेनिसपटू होत्या. 1924 साली ऑलिम्पिक स्पर्धेत त्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं आणि या स्पर्धेत भाग घेणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या.
पहिल्या महायुद्धाचा मोठा फटका टाटा यांच्या कंपन्यांनाही बसला होता. टाटा समूह पूर्णपणे डबघाईला आला होता. परिस्थिती इतकी नाजूक होती की कामगारांचं वेतन सुद्धा थकलं होतं आणि अनेक जण टाटा सोडण्याची तयारी करत होते. अशातच मेहरबाई यांनी दोराबजी यांना आधार दिला. आपले जितके दागदागिने आणि इतर वस्तू होत्या त्या सर्व मेहरबाईंनी गहाण ठेवल्या. यामध्ये तो जुबली डायमंड सुद्धा होता. त्यांच्या सर्व ज्वेलरीची एकूण किंमत 1 कोटींपेक्षा जास्त होती. त्यांनी इम्पेरियल बँककडून लोन घेतलं आणि पुन्हा एकदा टाटा समूह उभारण्याची जिद्द दोराबजी यांच्या मनात निर्माण केली. मेहरबाईंमुळे कंपनी बुडण्यापासून वाचली आणि पुन्हा एकदा टाटांनी मार्केटमध्ये आपला दरारा निर्माण केला. सर्वच्या सर्व कामगारांचे वेतन देण्यात आले. आपल्या जवळच्या व्यक्तीसाठी आपल्या सर्वात आवडत्या वस्तूंचा त्याग करणं हेच प्रेम असतं. संकट काळात आपल्या पतीला साथ देणाऱ्या पत्नीची मोजकीच उदाहरणं समाजात आहेत, त्यापैकीच एक. कंपनी पुन्हा स्थिर झाली, प्रॉफिट यायला लागला. टाटा स्टीलचं पुन्हा भारतातील सर्वोत्तम कंपनी म्हणून नाव झालं. यानंतर दोराबजी आणि मेहरबाई यांनी आपली सर्व ज्वेलरी आणि इतर गोष्टी बँकेकडून सोडवून घेतल्या. पण या सर्वात त्यांच्या नात्याला कोणाची नजर लागली ठाऊक नाही. एक वाईट बातमी येऊन दोराबजी यांच्या कानावर पडली. मेहरबाई यांना ल्युकेमिया जीवघेणा कॅन्सर झाल्याची ती धक्कादायक बातमी होती. ल्युकेमिया एक रक्ताचा कॅन्सर आहे. त्याकाळी कॅन्सरवर प्रभावी अशी औषधे आपल्या भारतात उपलब्ध नव्हती. इतकंच काय तर जगात कॅन्सरवरचे उपचार आपल्या पहिल्या टप्प्यातच होते. रेडियमच्या माध्यमातून केली जाणारी रेडिएशन थेरपी त्यावेळी सर्वात जास्त वापरली जात होती आणि भारतात केवळ 2च संस्था त्यावेळी रेडियमवर संशोधन करत होते. दोराबजी यांनी मोठमोठे डॉक्टर कन्सल्ट केले. मेहरबाईंना वाचवण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले, पण शेवटी व्हायचं तेच झालं. मेहरबाईंचं 1931 साली वयाच्या 52व्या वर्षी निधन झालं. दोराबजी यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. कसंबसं त्यांनी स्वतःला सावरलं आणि आपल्या पत्नीने जे दुःख सोसले ते इतर कोणाच्याही वाट्याला येऊ नये यासाठी काहीतरी करण्याचा त्यांनी निश्चय केला. आपल्या प्रिय पत्नीच्या स्मरणार्थ त्यांनी 2 ट्रस्ट सुरू करण्याचा निर्णय घेतला. एक म्हणजे लेडी टाटा मेमोरियल ट्रस्ट आणि दुसरा दोराबजी tata trust. यामध्ये कॅन्सर आणि रक्तासंबंधित होणाऱ्या रोगांचं संशोधन आणि अभ्यास केलं जात होतं. हे ट्रस्ट उभारण्यासाठी त्यांनी आपली जवळपास सगळी संपत्ती दान केली होती. आपला जुबली डायमंड सुद्धा त्यांनी ट्रस्टच्या नावे केला होता. मुंबईमध्ये एक रेडियम विंग उभारण्याची त्यांनी तयारी सुरू केली. मेहरबाईंच्या जाण्याचं दुःख अजूनही त्यांच्या मनातून दूर गेलं नव्हतं. याच दुःखात दोराबजी यांनीही 1932 साली म्हणजेच मेहरबाईंच्या निधनाच्या पुढच्याच वर्षी आपले प्राण सोडले. दोराबजी यांच्या मृत्यूनंतर त्यांचं एक मोठं कॅन्सर इन्स्टिट्यूट आणि हॉस्पिटल उभारण्याचं स्वप्न JRD tata यांनी पूर्ण केलं. 1937 साली JRD यांनी जुबिली डायमंड विकला आणि त्यातून आलेल्या संपूर्ण पैशातून भारतात उभं राहिलं आशियातलं सर्वात मोठं cancer hospital, Tata memorial hospital. आता तुम्हीच ठरवा, प्रेमाची निशाणी कोणाला म्हणावं, ताजमहलला की टाटा हॉस्पिटलला? मान्य आहे की टाटा हॉस्पिटल समोर भलं मोठं गार्डन नाहीये, त्याच्या इमारतींवर सुंदर नक्षीकाम नाहीये, पण तिथे असलेल्या प्रत्येक कॅन्सरग्रस्त रुग्णामध्ये एक आशा आहे, एक उमेद आहे जीवन आनंदाने जगण्याची. दोराबजी आणि मेहरबाई यांच्यामुळे भारताला एक असं रुग्णालय मिळालंय जिथे दरवर्षी लाखो कॅन्सरग्रस्त रुग्ण उपचार घेतात. 30 लाखांच्या फंडमधून हे 7 मजली आधुनिक सुविधांनी सज्ज असलेलं हॉस्पिटल 1941 साली तयार झालं.
याचं उद्घाटन करण्यासाठी मुंबईचे तत्कालीन गव्हर्नर रॉजर ल्युमले यांना बोलावण्यात आलं होतं. त्यावेळी ते म्हणाले, हे हॉस्पिटल कॅन्सर विरुद्धच्या आंतरराष्ट्रीय लढ्यात भारताचं पहिलं सर्वात मोठं योगदान आहे. 85 वर्ष झाली, आजही हे रुग्णालय आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठं योगदान देत आहे. आज या ठिकाणी केवळ रुग्णांचे उपचारच होत नाहीत, तर कॅन्सरवर संशोधन करण्यासाठी आणि वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी जगभरातून मुलं इथे येतात. दोराबजी आणि मेहरबाई यांच्या सुंदर लव्ह स्टोरीमुळे आज लाखो घरांमध्ये सुख नांदतंय. दोघांनाही मूल नव्हतं, पण त्यांच्यामुळे आज कोट्यावधी लोकांची कॅन्सर झालेली लहान मुलं इथे उपचार घेत आहेत, बरी होत आहेत, सुखाचा श्वास घेत आहेत. टाटा कुटुंबियांना गाजावाजाचा सलाम. अशाच भन्नाट गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.